पालखी दिवेघाट चढताना वारकऱ्यांच्या मंगळसूत्रावर डल्ला टाकणाऱ्या टोळीला अटक करण्यात आली आहे. पुणे पोलिसांनी सहा गुन्हे उघड करून सहा आरोपींना अटक केली आहे. वारकऱ्यांचे मोबाईल आणि महिलांचे चोरी करणाऱ्या सहा महिलांच्या टोळीला आता अटक करण्यात आली आहे. या टोळीकडून बावीस पूर्णांक पाच तोळे वजनाचं वीस सोन्याचे मंगळसूत्र, गंठण असे दागिने तर चौदा मोबाईल हँडसेट असा सुमारे चोवीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
पालखीचं आगमन पुणे शहरामध्ये झालं होतं. ह्या पालखीच्या निमित्तानं लाखो भाविक ह्याच्यामध्ये सहभागी होते. चेन स्नॅचिंग करणाऱ्या टोळ्यासुद्धा ॲक्टिवेट झाल्या. ह्या अनुषंगानं आम्ही गुन्हे शाखेमार्फत कारवाई केली असता जवळपास वीस मंगळसूत्र आणि गंठणं ही काही महिलांकडनं ताब्यात घेण्यात आली आहे. ह्यासोबतच जवळपास एका गँगकडनं चौदा मोबाईल हे सुद्धा हस्तगत करण्यात आले आहे. हे गंठनांपैकी कोणाचं काही चोरीला गेलं असेल ह्या गेल्या तीन दिवसाच्या कालावधीमध्ये तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.